नमस्कार मैत्रिणो, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा मैत्रिणो, चुलीमध्ये बटाटे भाजून तर पहा काय कमालीची रेसिपी होती आपली. हे बघा, इथं मी बटाटे घेतलेले, शेतातले बटाटे आणून चुलीमध्ये भाजत टाकलेत बरं का. अगदी दोनच बटाटे आणि त्याच्यातले दोन तर जास्तच जळाले, त्याच्यामुळे दोनच बटाट्यापासून अगदी छान अशी रेसिपी आपल्याला बनवायची. पण आता नेतानी हे सगळे बटाटे आपण नेऊया आणि पाहूया. हे बघा, मस्त असे चुलीत भाजलेत, खरपूस भाजलेले आहेत आणि खूप गरम आहे. अगदी आरामध्ये असे हे बटाटे भाजायचेत पहा. आणि आरामध्ये बटाटे भाजून त्याची चव एवढी सुंदर लागते, अगदी खमंग असा बटाटा लागतो आणि चव बी अगदी अप्रतिम लागते बघा. हे बघा, मी तुम्हाला आता बटाटा हा फोडूनसुद्धा दाखवते मैत्रिणी, पाहू शकता अगदी गरम बटाटा आहे, अगदी पूर्णागत असा भाजलेला आहे बटाटा हा. चला आता हे बटाटे आपण हे बघा असे फोडून घेऊन, हे बघा हा सुद्धा मी फोडणार आहे, अगदी छान आहे का, मस्त असा पूर्णागत हा बटाटा भाजलेला आहे मैत्रिणी, पाहू शकता. आता हे गरम बटाटे आपल्याला कसे काढायचे तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने काढते, कारण की खूप चटके लागतात हाताला. आता बटाटा आपल्याला काढून घ्यायचा, इथं असा चमचा घ्यायचा आणि ह्या चमच्याने पूर्ण हा बटाटा आपल्याला काढून घ्यायचा आहे बरं का. एकदम मऊसूत असा हा बटाटा झालेला आहे, पाहू शकता तयार. हे बघा, मऊसूत एकदम मस्त असा बटाटा हे झालेला आहे आपला, तयार झाला आहे. आता हे पूर्ण असा खरडून मी चमच्याने काढणार आहे पहा. आणि खायला बी एवढे भारी लागतात. शेतातले बटाटे निघाले की आम्ही अशी मस्त अशी भट्टी लावतो शेतात आणि हे बटाटे भाजून खातो बरं का. मीठ मसाला लावून बटाटा असा भारी लागतो खायला, खूपच छान. मग चला आता ह्याच बटाट्यापासून आपण अशी छान रेसिपी करूया, अगदी मुलांसाठी खासच. पाहू शकता मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही जर रेसिपी केली तर खरंच खूप चवदार टेस्टी होणार आहे. एकही थेंब पाण्याचा न वापरता आपल्याला ही रेसिपी करायची बरं का. इथं मी अर्धा कांदा घेतला, हा सुद्धा टाकला आहे पहा याच्यात. त्याच्यानंतर टाकायची आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर अगदी भरपूर टाकलेली आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. एक मिरची घेतली ती सुद्धा कट करून टाकलेली आहे. आणि खरंच मैत्रिणी, व्हिडिओ खूप खास आहे, खूप टेस्टी असा आपली रेसिपी होणार आहे ही, खूप छान. थोडीशी हळद टाकलेली आहे मैत्रिणी आणि थोडासा मटण मसाला टाकला, याच्यात जास्त काहीच टाकायचं नाही आहे आपल्याला. आणि इथं फक्त आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, जास्त बी नाही. मिठाचं प्रमाण थोडंसं आपलं मापातच टाकायचं, जास्त काय करून द्यायचं नाही. चला आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया बघा अशा पद्धतीने मैत्रिणी.
हे बघा, चमच्याने काय एवढं होणार नाही आहे. मी हा चमचा ठेवून शेवटी हाताने करणार आहे बघा मॅच. चमचा मी साईडला ठेवणार आहे मैत्रिणी, आता हाताने मिक्स करणार आहे. अगदी मीठ बीट व्यवस्थित अगदी सगळीकडे लागतं असं हाताने मिक्स केलं ना. हे बघा, आपला कांदा कोथिंबीर हे संपूर्ण सगळं मिक्स झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. चला आता हे बाजूला ठेवून देऊया. अगदी छान पद्धतीने मिक्स झालेलं आहे पहा. त्याच्यानंतर इथं मी एक अंडं घेतले, पाहू शकता. ह्या अंड्यात कोथिंबीर टाकून घेणार आहे पहा मैत्रिणी. आणि अगदीच नकळत असं मीठ टाकणार आहे, जास्तही नाही, नकळत टाकणार आहे बरं का. हे बघा, कारण की अंड्यात आपल्याला एवढं मीठ टाकायचं नाही. आणि आता मस्त ते फेटून घेऊया आपण, पाहू शकता तुम्ही. हे बघा, मस्त असं फेटलं गेलेलं आहे ते. आता इथं मी पोलपट घेतला आहे आणि आपलं गव्हाचं पीठ बघा, उरलेलं गव्हाचं पीठ आहे हे चपात्यांमधलं, हे घेतलं आहे आणि याचे अगदी छान पद्धतीने गोळे करून घेणार आहे बरं का. हाताला थोडं तेल लावून हे गोळे आपल्याला करून घ्यायच्यात पहा. मैत्रिणी, तुम्ही हे गोळा तेल लावून लाटा किंवा पिठी लावून लाटा तरी चालतंय, तुम्हाला जसा लाटता येईल तसा लाटा. पण शक्यतो मी दोन्ही पीठ लावूनच लाटणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तेलही लावलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, पण शक्यतो पीठच लावून लाटा हा गोळा. आता आपल्याला हे लाटून घ्यायचे पहा. आणि पीठ लावून लाटला की अगदीच व्यवस्थित असा हा गोळा येतो मैत्रिणी करता. आणि मी सुद्धा पिठीच लावणार आहे बघा. आणि इथं थोडंसं असं कट मारून घेणार आहे आपण. पण मी इथं तुम्हाला दोन प्रकारने म्हणजे आपण जसा पोळ्याला उंडा करतो अगदी तसं केलं तरीही चालेल, असं केलं तरीही चालेल. तुम्हाला जसा पराठा बनवायचा आहे तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. पहा बरं, आपण याचे अगदी छान असे पराठे बनवणार आहे. पहा मैत्रिणी, मस्त आणि मस्त असं तेल लावायचं आहे आणि आता ते दुमडायचं आहे आपल्याला पहा याच्यावर. आणि याचा अगदी छान असा पराठा आपल्याला बनवून घ्यायचा आहे बरं का. चौकोनी बनवा, गोल बनवा, मी दोन्ही पद्धतीने बनवणार आहे. हे बघा, पराठा तुम्ही चौकोनी लाटा किंवा गोल लाटा तरी तो छानच होतो. मी आता एक चौकोनी लाटणार आहे, बाकीचे गोल लाटणार आहे. पाहू शकता मैत्रिणी. आणि खरंच हा पराठा एवढा खुसखुशीत होतो, खूप छान होतो मैत्रिणी. अशा पद्धतीने हा पराठा केला की फुटणार नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित येणार. एकदम हलक्या हाताने आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे पहा. आणि व्हिडिओ हा संपूर्ण पहा मैत्रिणी, तर तुम्हाला कळन चुलीमध्ये बटाटे भाजल्यावर काय होतं आणि काय बनतं. मग हे आज आपल्याला कळेल पहा. आणि खरंच खूप टेस्टी, एकही थेंब पाण्याचा न वापरला नाही अजिबात पहा. खमंग असा चवदार, रुचकर, पौष्टिक असा हा पराठा होणार आहे पहा. आणि अगदीच म्हणतात ना, गॅसची फ्लेम एकदमच लहान ठेवायची, पाहू शकता तुम्ही. आता इथं जे आपण अंडं मिक्स केलेलं आहे त्याच्यात हा पराठा बुडवून घ्यायचा आहे पहा अशा पद्धतीने. आणि संपूर्ण अंड्यामध्ये संपूर्ण अंडं त्याला लागलं पाहिजे पहा. आता इथं पॅन घेतलेला आहे. पॅन चांगला तापला की त्याच्यात तेल सोडायचं आहे बघा. आणि गॅसची फ्लेम अगदीच लहान करायची बरं का, अजिबात वाढवायची नाही आहे मैत्रिणी. पाहू शकता तुम्ही, हे बघा, अगदी मंद जाळावर आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे मैत्रिणी. पाहू शकता तुम्ही, अगदी खमंग असा भाजणार आहे. कलर बी खूप छान येणार आहे त्याला मस्तपैकी. गॅस फास्ट नाही ठेवायचा, गॅस हा बारीकच ठेवायचा. हे बघा, अगदी असा मस्त असा खरपूस असा भाजणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला वाटतं पण तो छान असा फुगणार आहे मस्त बी, अगदी चौखून आतमध्ये मोकळा पराठा होणार आहे हा आणि फुगणार बी मस्त आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, आणि रंग बी त्याला खूप छान येतो मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. हा पराठा एवढा सुंदर होतो, खायला बी खूप चवदार. एक पराठा खाल्ला की अगदी दमदमीत काम होणार आहे. पहा बरं काय रंग येत चाललाय त्याला, अगदी सुंदर. हे बघा मैत्रिणी, छान असा पराठा फुगलेला आहे, तुम्ही पाहू शकता हा आपला.
हे बघा किती सुंदर कलर दिसतोय, पहा बरं. कधीही पराठा करताना गॅसची फ्लेम कधीच वाढवायची नाही. पराठा बी आपला अगदी छान असा फुगतो. आणि खरंच चुलीमध्ये बटाटे भाजल्यावर हे त्याचे फायदे, असे अनेक फायदे होतात चुलीवर बटाटे भाजल्यावर, पाहू शकता तुम्ही. आता आपण इथे दुसराही पराठा आपल्याला टाकून द्यायचा आहे. पहा मैत्रिणी, इथं तेल टाकलं आहे थोडंसं आणि मी दुसराही पराठा असा सोडून देणार आहे. हे बघा, हे बघा, अगदी हलक्या हाताने सोडून द्यायचा हा पराठा. हा सुद्धा आपल्याला आता असाच भाजायचा. बघा खमंग असा रुचकर भाजलेला आहे आणि छान फुगलेला आहे. चला आता काढून घेतले हो का इथं प्लेटमध्ये पाहू शकता. मी तुम्हाला एक पराठा फोडून दाखवते. पहा बरं, एवढा सुंदर होता. ती खालचा घेतला आहे, जास्त गरम येतो, गरम आहेत पहा. आणि खरंच खूप छान बरं का हे पराठे, अगदी आवडीने तुमची मुलंसुद्धा खाणार. पहा बरं किती सुंदर झाला आहे पहा. अगदी संपूर्ण पराठा आरपार तुम्हाला हे होणार आहे बघा. खरंच तुम्हाला जर आवडला तर एक लाईक एक सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया मैत्रिणी, बाय.